मित्रांनो, माझं नाव Daksh Katkar आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. आजचा आपला पूर्णपणे फ्रेश ब्लॉग असेल, सो ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघायला विसरू नका. आज आपण चाललोय उरणचे सर्व ganpati कव्हर करायला, सो नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. 5 ते 6 ganpati आहेत, ते मी तुम्हाला नक्कीच कव्हर करून दाखवीन. आणि आपला जुना जो म्हणजेच मुंबईचे ganpati जे सगळे आपण एक्सप्लोअर केले तो पण ब्लॉग आहे, तो पण नक्की बघायला विसरू नका. सो आता जाऊया आपण, आपला पहिला ganpati असेल कामठ्याचा राजा आपल्याच एरियातला, सो तो आपण कव्हर करूया आणि जाऊया दुसऱ्या ganpatiला.
गणरायाची येता शालू पाचूचा नेसून भारी केली पूजेची तयारी.
सो इकडे आपला कामठ्याचा राजा 2025. तुम्ही जर आगमनाचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की चेक करा. आगमन नव्हतं खरं तर जास्त जोरात, थोडीशीच मोरं मोजकी पोरं घेऊन गेलतो आणि आपला ganpati आणलेला. इकडे विठुरायाच्या रूपामध्ये आपला कामठ्याचा राजा यावर्षी तुम्ही बघू शकता. अथर्व आठ समरापूर येथून आणला होता. सो आलोय आता सगळेजण दर्शनाला, दर्शन घेऊया बाप्पाचं आणि वळूया पुढच्या ganpatiकडे. तर आता आपण आलोय श्री गणेश उत्सव मंडळ स्वामी विवेकानंद चौक उरण येथे. इथे मस्त अशी बैठक मूर्ती आपल्याला बघायला मिळते. मूर्तीचे डोळ्यांचे जे वर्क केले ते खरंच खूप अप्रतिम आहे. सोंडेवरती ओम करून असं मोठं अक्षरमध्ये लिहिलंय. जाऊया आतमध्ये बघूया. इकडे आपली लहानशी पूजेची मूर्ती आहे. आता करूया मूर्तीची पूजा. आणि यांना यावर्षी पुरस्कार भेटला आहे, विघ्नहर्ता पुरस्कार 2024, प्रथम पारितोषिक उत्कृष्ट गणेश मूर्ती. सो त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. मूर्त मस्त आहे. आता ही पण मूर्त झाली, आता जाऊया पुढच्या मंडळाकडे. सो भेटूया आता थोड्या वेळाने. तिसरं गणेश उत्सव मंडळ आहे ते शिवसेना सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, म्हणजेच मार्केटचा राजा तुम्ही बघू शकता. मस्त लहानशी अशी मूर्ती आहे. म्हणजे मोठा देखावा नाही केलाय त्यांनी. दरवर्षी त्यांचं चलचित्र असतं, यावर्षी सुद्धा चलचित्र आहे, आपल्याला बघायलाच मिळतं. इकडे आपल्या विठ्ठलाची मूर्ती आहे. इकडे काहीसे किरदार आहेत, I guess इकडे लोकमान्य टिळक आहेत, तिकडे वरती संत तुकाराम आहेत आणि इकडे आपली मध्ये मूर्ती बसलेली आहे. अप्रतिम मूर्ती आहे. मूर्तिकार आपल्याला बघायला मिळत आहेत सागर अतनोलकर, चिरनेरवरून आणली मूर्ती. मस्त अप्रतिम मूर्ती आहे. डेकोरेशन पण मस्त केलंय, वरती झुंबर लावलंय. सो जाऊया आता, घेऊया मूर्तीचं दर्शन आणि वळूया पुढच्या मंडळाकडे. आता आपण आलोय देऊळवाडीचा राजा इथे. सुंदर अशी अप्रतिम मूर्ती आहे.
मस्त असं पेंटिंग वर्क सुद्धा केलंय, शाईन होतोय तो कलर आणि हिऱ्यांचं जे वर्क केलंय ते पण सुद्धा अप्रतिम आहे. टिळक पण मस्त आहे मूर्तीचा. मस्त पिवळं असं सोनेरी कलर मध्ये पितांबर घातलंय मूर्तीला आणि आपला देववाडीचा राजा असा सजलाय मस्त. मागे मागे कुठला नरसिंह आहे ना रे? नरसिंह मागे नरसिंह अवताराशी अशी प्रभावळ आहे आणि समोर आपला देववाडीचा राजा विराजमान आहे. आता आलोय आपण कोटनाक्यावरती, उरणचा राजा आपला ganpati तिकडे आलोय. उरणचा राजाचा आगमन सोहळ्याचा ब्लॉग सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला, तो पण जर नसेल बघितला तर तो पण नक्कीच चेक करायला विसरू नका. जाऊया आता उरणच्या राजाच्या इकडे, दर्शन घेऊया. तर चला जय इकडे. काय कसा वाटले ganpati उरणचे?
मस्त वाटले आतापर्यंत जेवढे पण ganpati होते एक नंबर वाटत आपल्याला.
आणि चॅनलला काय करायचंय?
सबस्क्राईब करा, मेन करा आणि लाईक पण करा.
ओके, हा तुझं काय काम पण नाही.
Thank you.
Cut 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 editor cut कर.
आम्हाला कट करतात.
थोबाड नाही आला. ganpati bappa मंगल मूर्ती उरणच्या राजाचा.
तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबूया. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. स्टे ट्यून. आपले जुने ब्लॉग्स चेक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.